नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात आज आपण स्वराज्य गणेश मंडळ अहमदपूर या ठिकाणाहून करत आहोत. तर हे इतकं छान गणेश मंडळ आहे आणि खूप मस्त आहे. तर तिथं होम मिनिस्टरचा बायकांचा कार्यक्रम सुरू होता. तर तिथंच मी गेले होते आणि तिथूनच आज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर खूप छान आणि खूप मस्त असा कार्यक्रम खेळला आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. किती मस्त वाटला आणि आम्ही किती एन्जॉय केला की एकच नंबर. तर ही सगळ्यात अगोदर संगीत खुर्ची होती. तर त्या मॅडमचं बोलणं होतं की संगीत खुर्ची तर प्रत्येकजणच खेळते, पण डान्स करत करत जायचं होतं. तर ज्याला डान्स येत नाही त्यांना हात वर करून चालायचं आणि ज्याला डान्स वगैरे येते त्यांनी ठुमके देत चालायचं. तर इतकं भारी वाटलं आणि इतका छान कार्यक्रम केला. खरंच त्या तिथलच्या मंडळाचा आभार व्यक्त करावा माणसाने एवढंच कमी आहे, कारण खूप छान स्पर्धा. आणि तिथं रक्तदान शिबिर पण होतं आणि रक्तदान शिबिरामध्ये आम्ही पण भाग घेतला, पण माझंच ब्लड कमी असल्यामुळे त्यांनी म्हणजे काही घेतलं नाही. तर असो, पुढच्या वर्षी आपल्याला करायचं आहे तिथं रक्तदान. तर खूप छान एकदम मस्त आणि एकच नंबर कार्यक्रम पार पडले तिथं. तर खूप छान छान होतं आणि एक वेळेसच दोन बायका आउट करायच्या होत्या तिथं गेममध्ये. तर त्याच्यामुळं तर खूपच जास्त मजा आली. आणि हे बायकांसाठी कार्यक्रम खरंच खूप छान आणि खूपच म्हणजे मस्त गोष्ट आहे, कारण बायकांना फक्त घर, घरचं काम, लेकरं, नवरा आणि संसार यातच व्यस्त असतात आणि बाकीच्या कामांमध्ये म्हणजे वेळ द्यायला हेच नाही. पण होम मिनिस्टरचा कार्यक्रम कसा असतो की सगळं आपण काम बाजूला ठेवून पटापट किंवा मग पटापट काम आवरून आपण त्या खेळामध्ये भाग घ्यायचा. तर त्याच्यामुळं कसं आपली म्हणजे मनस्थिती पण शांत राहते आणि आपण त्याच मूडमध्ये, फेसमध्ये म्हणजे त्याच गेममध्ये मन भारून गेल्यासारखं जाते. तर हे काकू किती सुंदर डान्स करत चालल्यात माझ्या समोरच्या. तर तिथं एकच असते की तुमच्या वयाचा विचार करू नका, न लोकांच्या बोलण्याचा नाही. लोक बोलत राहतात, लोक चलू पण देत नाहीत आणि जगू पण देत नाहीत. ही प्रत्येकाचीच अवस्था आहे. तर त्याच्यामुळं आपली लाईफ आहे, आपण एन्जॉय करून घ्यायचा. खरंच खूप मस्त. तर मला तर एवढं जास्त होम मिनिस्टरचे कार्यक्रम आवडते तर की एकच नंबर. आणि मी भाग पण घेते प्रत्येक कार्यक्रमामध्ये, मी प्रत्येक ठिकाणी मला माहिती असलं, आता फ्रेंड वगैरे भरपूर आहेत, कुणा जर म्हणलं इथं इथं होम मिनिस्टर आहे, मी 100% भाग घेणार, कारण प्रत्येकानं घेतला पाहिजे. मी घेणार आहे असंही काही नाही, कारण ते भाग घेतल्याशिवाय ना माणूस पण म्हणजे एक छान एनर्जी आल्यासारखी येते. तर मी भाग घेतल्याच्या नंतर मी घरी सासूबाई होते त्यांना पण कॉल केला, या म्हणलं तुम्ही पण इथं. तर खरंच त्यांनी पण घेतला. तर तुम्ही असंच व्हिडिओला सोबत राहा माझ्या कंटिन्यू. आमच्या सासूबाईनं पण भाग घेतलेला आहे, कारण प्रत्येकाची लाईफ म्हणाले ना वयाचा आणि म्हणजे एजचा वयाचा वगैरे विचार नाही करायचा. लोक बोलणारे बोलत असतात, आपण आपलं जीवन जगून घ्यायचं असते. तर किती मला ह्या काकूकडे एवढं छान आवडू लागलं, ग्रीन कलरच्या साडीच्या काकू कसला भारी डान्स करत करत चालल्या. आता बिचाऱ्यांना कधी वाटलं तर असेल का म्हणजे घरचे कामं करून करून मला एवढा वेळ भेटेल का गडे खुला म्हणून.
तर खूपच सुंदर. प्रत्येक आता आमच्या पार्लरवाली ताई आहेत, एलगट्टे ताई, पण असं एरवी वेळ काढत नाहीत त्यांनी पण, म्हणजे त्यांच्याकडे पार्लरचे कस्टमर असते तर प्रत्येकानं प्रत्येकाच्या वेळामधून, कामामधून, प्रत्येकाच्या धुंदीमधून निघून इतके सुंदर सुंदर खरंच कार्यक्रम. आणि या मंडळाचे आभार करील तेवढे कमी आहेत, कारण वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी ठेवलेले असतात प्रत्येक
आहे. आपण आम्ही या ठेवलेल्या स्पर्धेत सर्व महिलांनी सहभागी होऊन आपण या खेळाचा आनंद घ्यायचा आहे. न लाजता मनसोक्तपणे या खेळाचा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो सर्व महिलांना.
15 वर्षाच्या पुढील महिला 15 वर्षाच्या खेळात सहभाग घेऊ शकतात.
तुम्हाला घे ना मी.
बरं, 15 वर्षाच्या पुढील मुली सुद्धा खेळात सहभाग घेऊ शकतात.
आणखी 2 महिलांनी मध्ये यायचं आहे.
तर मग ताई, हाय ताई, कधी संगीत खुर्च्या खेळात की नाही?
आवाज वाढवा, आवाज वाढवा. टाळ्या वाजवायच्या सगळं. ज्या महिला आत आहेत त्या उत्सुक होऊन खेळत आहेत, निदान बसलेल्या महिलांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद द्यायचा आहे. टाळ्या वाजवायला आपल्याला कोणत्या प्रकारचं
का का म्हणले म्हणून सांगते, ज्याने टाळ्या वाजवत नाही त्याला कंजूस म्हणतात. बघा कोण कोण कसले. हा पैसा माझ्याजवळ काही बी नाही, पण मी कंजूस नाही. हा वाजवते टाळ्या, वाजवा मग आता जोरात एकदा. ऐका माझा आवाज आहे ना शेवटपर्यंत. अहो इकडे लक्ष द्या. तुम्ही तुम्ही तुम्ही
हा बसा बसा तिथं.
तुम्ही हो. तुम्ही हा खेळायचं का? खेळायचं का? करू चालू? मग उभा टाकावं लागतंय. थांबा. अहो थांबल्याशिवाय मी गाणं कसं चालू करू? सगळ्यांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. लेट उडी मारायची नाही हा. 5 तळ्यात गाणं नको दादा.
आलेल्या महिलेचा सन्मान आपण या ठिकाणी तृतीय पारितोषिक देऊन, तृतीय पारितोषिक रुपये 1000 रुपये रोख रक्कम या ठिकाणी आपण देऊन सन्मान करणार आहोत. तरी स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळातील महिला गणेश भक्त श्रीमती अर्चनाताई मिरजगावे मॅडम यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचा सन्मान करावा. सर्वांनी टाळ्या वाजवून आपण त्यांचा सन्मान करावा. यानंतर या खेळ पैठणीच्या या कार्यक्रमामध्ये सर्व द्वितीय आलेल्या महिला आहेत कोमल कृष्णराज भोसले या महिलेला मी वर पाचारण करतो. या ठिकाणी आपल्या आपल्या स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळातील महिला गणेश भक्त श्रीमती वैशालीताई शिवराज चोथवे यांना निमंत्रित करतो व रोडगेताई या दोघींना निमंत्रित करतो की आपण आज ज्या झालेल्या स्पर्धा आहेत त्यामध्ये सर्वद्वितीय आलेल्या महिला ज्या आहेत कोमल कृष्णा भोसले यांना रुपये 2000 रुपयाचा चेक देऊन आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. श्रीमती वैशालीताई चोथवे, वैशालीताई शिवराज चोथवे व रोडगेताई या दोन महिला गणेश भक्त या दोघींना विनंती करतो की आपण दोघांच्या हस्ते आपण या ठिकाणी त्यांचा रुपये 2000 रुपयाचं पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करा. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. यानंतर या स्पर्धेमध्ये सर्वप्रथम आलेल्या महिला ज्या आहेत सर्वांनी या ठिकाणी त्यांचं कडकडून टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत वर करायचं आहे. श्रीमती ज्ञानेश्वरी मनोज कांगणे या सर्व महिलांमध्ये प्रथम आलेल्या या महिला आहेत. या या त्यांच्या सासूबाई सोबत आहेत. या दोघींचा सत्कार आपण सन्मान प्रथम पारितोषिक रुपये 3000 रोख रक्कम देऊन आपण करणार आहोत. आपल्या स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ मजगे साहेब यांच्या मातोश्री श्रीमती शोभाताई मजगे यांच्या हस्ते व कोमलताई मजगे या दोघींनी पण वर जाऊन आपण या प्रथम आलेल्या महिलेचा सन्मान या ठिकाणी रोख रक्कम रुपये 3000 रुपये देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. खरंच कौतुकास्पद बाब आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वरी ताई यांची ऊर्जा खरंच आम्ही इथून पाहिलो आपण, त्यांनी खरंच ही स्पर्धा गाजवली आणि या माध्यमातून त्यांनी हे पारितोषिक त्यांनी जिंकलेलं आहे. आपल्या कलागुणांच्या आधारे त्यांनी हा पारितोषिक पटकावलेला आहे. आपल्या स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळातील आपल्या शोभाताई मजगे व कोमलताई मजगे यांच्या हस्ते आपण हा तू जा दीदी, तू पण जा, जा दोघींनी जावा वर. द्वारकादासची जी टीम आहे, वस्त्रदालनाची टीम, आपण वर जाऊन आपण त्यांच्या हस्ते वस्त्रदालनाची टीम तुमची सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचं आहे. अतिशय ऊर्जेने ही स्पर्धा पहिला या स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्या, द्वितीय येणाऱ्या व तृतीय येणाऱ्या सर्व महिला वस्त्रदालनाची टीम या सर्वांनी व स्वराज्य गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी वर थांबून आपण एक छायाचित्र काढायचं आहे. एक GPRS Google मॅपिंगचा एक फोटो आपल्याला काढायचा आहे, तो अतिशय महत्वाचा आहे. आपल्या स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळातील सर्व गणेश भक्त तसेच आपले महिला गणेश भक्त यामध्ये सर्व ज्या महिला गणेश भक्त आहेत त्या सर्वांनी वर जायचं आहे. प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या महिला भोसलेताई, सूर्यवंशीताई व कांगणेताई या तिघींनी समोर थांबायचं आहे व आपले स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळातील संस्थापक अध्यक्ष संतोष मजगे, शिवराज चोथवे, संकेत गिरी, पंकज गमथडे, राहुल भालेराव, NT Gadve sir, Shankar Mundkar, आपण सर्वांनी वर जायचं आहे. सर्व पदाधिकारी वर थांबून आपण या सर्वांचा आणि खाली थांबा, बाकीचे खाली थांबा. नरसिंह पामुलवार, रमेश भाऊ जाधव या दोघांनी वर यायचं तात्काळ. प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या महिलेने विजयाची खूण करा. आपण तिघींनी पण विजयाची खूण. प्रथम येणाऱ्या महिलेने सर्वात उंच विजयाची खूण दाखवावी. सर्व पदाधिकारी वर या, सर्वांचे नाव घेणे शक्य नाही, पण सर्वांनी वर यायचं आहे. गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळाचा गणपती बाप्पा, नारी शक्तीचा, नारी शक्तीचा. सर्व महिलांचा सन्मान या ठिकाणी आपल्या द्वारकादास श्यामकुमार वस्त्रदालन यांची एक टीम या ठिकाणी आलेली होती. त्यांचं देखील आपण या ठिकाणी त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे.
ब्लॉग करते. आमच्या घर मालकिनीची हे आहे, म्हणजे बहिणीच्या मुलाची बायको ज्ञानेश्वरी. आमच्या होम मिनिस्टर जिंकली होती.
हरिओम. हाँ, सभी भक्तों से निवेदन है, सब लोग अपना स्थान ग्रहण करें. गणेश भगवान की आरती होने जा रही है, सब लोग अपने अपने स्थान पर
मस्त मस्त व्हिडिओ घेतला. थांबा, आरती करून जाऊ.
नारी शक्तीचा, नारी शक्तीचा. सर्व महिलांचा सन्मान या ठिकाणी आपल्या द्वारकादास श्यामकुमार वस्त्रदालन यांची एक टीम या ठिकाणी आलेली होती. त्यांचं देखील आपण या ठिकाणी त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे.
तीन साड्या घेऊन गेलो आम्ही पैठणी. 1000ची घेतली, 2000ची घेतली, 3000ची घेतली. मग तिने विषय काय का, तिला 1000 रुपयाची पैठणी आवडली. जिला 2 नंबर आलाय तिला 3 नंबर, म्हणजे 3000ची पैठणी आवडली. एकमेकींच्या कलर एकमेकींना आवडले, पण आम्हाला 3000ची वालीला 3000चीच द्यायची असते ना. मग त्याच्यासाठी आम्ही ठरवलं की डायरेक्ट तुम्हाला वाउचर द्यायचं, तुम्ही जाऊन. आणि महिलांचं खास करून असं असतं की ज्या कलरची साडी नाही त्या कलरची साडी मला घ्यायची असते.
मग तुम्हाला ज्या कलरची साडी हवी ती जाऊन तिथं घ्यायचं. तुम्हाला त्यांनी पैसे मागितले, ते वाउचर दाखवायचं. समजलं का काय करायचं? नाही तर बँकेत जातात.
समजलं समजलं. लय जपून ठेवते.
जपून ठेवा व्हिडिओ.
हा, युट्यूबवर बघ, युट्यूबवर Dnyaneshwari Kagne YouTube channel आहे. ओके.
या ठिकाणी जी स्पर्धा या ठिकाणी द्वारकादास श्यामकुमार वस्त्र दालन या टीमनं अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली, त्याबद्दल आपल्या स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने आपल्या तिघाचा व तुमच्यासोबत आलेल्या एका सरांचा अशा चौघांचा आपण इथं सन्मान करणार आहोत. तुम्ही चांगला योगायोग आहे तुमचा. तुम्ही आपल्या स्वराज्य या ठिकाणी या वर्षीची जी आपली श्रीची मूर्ती आहे त्याच्या छबी असलेला फोटोबद्ध केलेला आपल्या श्रीची मूर्तीचा फोटो व शाल घालून त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे पारितोषिक आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत.
ऐका ऐकून तरी. नऊवारी साडीवर, नऊवारी साडीवर मराठमोळी करते साज. नऊवारी साडीवर मराठमोळी करते साज. चंद्रकांत रावांचं नाव घेते. स्वराज्य गणेश मंडळाने आयोजित केलेला द्वारकादास श्यामकुमार खेळ पैठणीचा खेळ झाला आज.
मोरया. खचितरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, ऋणझुनपुरी
घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामने मात्र मन का.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सौम्य वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा.
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा.